नमस्कार, मी prasanna joshi. आपण पाहता ABP Majha. सुरुवातीला एक नजर top 25 बातम्यांवर. आमदार निवासातील बॉक्सिंग नंतर gaikwad आणखी एक कुस्ती लढणार. कुस्ती लढण्यासाठी gaikwad यांचं jalil यांना थेट आव्हान. कुस्ती लढण्याआधी गायकवाडांनी तयार केला करारनामा. बरं वाईट झाल्यास त्याची जबाबदारी दोघांची, करारनाम्यात उल्लेख. विजयकुमार घाडगे मारहाण प्रकरण, suraj chavan पोलिसांना शरण. सूरज चव्हाणसह 10 जण पोलिसांच्या ताब्यात, तर पोलिसांना शरण आल्यानंतर लगेचच सूरज चव्हाणला जामीन मंजूर. honeytrap प्रकरण राज्यात गाजत असताना नाशकात honeytrap एन्जॉय अशा आशयाचे बॅनर. चौकशी बाबतीत गुप्तता पाळली जात असताना पोलिसांना डिवचण्याचा प्रयत्न. Sunil Bagul आणि Mama Rajwade यांच्या भाजप प्रवेशाचा मुहूर्त ठरला. Nashik मध्ये 27 जुलैला पार पडणार पक्षप्रवेश सोहळा. प्रतिष्ठेचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांना जाहीर. पुण्यात 1 ऑगस्टला लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीनं दिला जाणार पुरस्कार. कल्याण मारहाण प्रकरण, रिसेप्शनिस्टनेच आधी आरोपी झा यांच्या वहिनीला कानाखाली मारल्याचं उघड. रिसेप्शनिस्टने आधी मारहाण केल्यामुळे आरोपी झा यांच्याकडून मारहाण, सीसीटीव्ही फुटेज समोर. कल्याणमधील मारहाण प्रकरण, गोकुळ झा आणि त्याचा भाऊ रणजित झा याला 2 दिवसांची पोलीस कोठडी. खासगी रुग्णालयात काम करणाऱ्या रिसेप्शनिस्ट तरुणीला बेदम मारहाण केल्याप्रकरणी कोठडी. पुण्याच्या दौंडमधील न्यू अंबिका कला केंद्रात गोळीबार, 4 जणांविरोधात गुन्हा दाखल. सोमवारी रात्री 10:30 ते 11च्या सुमारास झाला गोळीबार. यामध्ये एक विद्यमान आमदाराच्या भावाचा समावेश असल्याची चर्चा. बुलढाण्यातील माळेगावमध्ये अतिक्रमण हटवणाऱ्या पथकावर हल्ला. पोलीस आणि वन विभागाच्या पथकावर अतिक्रमणधारकांकडून दगडफेक, 5 पोलीस जखमी. बहिणीसोबत मित्राला लॉजवर एकाच रूममध्ये पकडलं. भावाला राग अनावर झाल्यानं बहिणीच्या प्रियकराला बेदम मारहाण. या मारहाणीत तरुण गंभीर जखमी. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातली घटना. गर्भवती महिलेला झोळी करून रुग्णालयात नेण्याची वेळ. शहापूर तालुक्यातील वांद्रे ग्रामपंचायत हद्दीमधील भवरपाडा परिसरातली घटना. कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांमध्ये संताप. पुण्यातील कुंडमळा पूल दुर्घटनेनंतर जिल्हा प्रशासनाला जाग. 63 धोकादायक पूल पाडण्यात येणार. 80 पुलांची होणार डागडुजी, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती.